दादा सोडून गेले असं कुठल्याही महाराष्ट्रातल्या व्यक्तीला आणि आजही मान्य नाही. कारण दादांचा चेहरा पाहिल्यानंतर, फोटो पाहिल्यानंतर असं वाटतच नाही का दादा आपल्यातून गेलेले आहेत. मी काल एका दहाव्यामध्ये होतो, एक आठ सा नऊच्या दरम्यान मला त्या ठिकाणी पन्नास फोन आले असतील का हे खरं आहे का, हे खरं आहे का. मी तसा शरद पवार साहेबांच्या पक्षाचा स्टार प्रचारक आहे, प्रदेशचा उपाध्यक्ष आहे युवकचा, पण राहुल बहिरट प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी काम करतो शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये. पण नगर जिल्हा असेल, पुणा जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दोन्ही पक्ष एकत्र व्हावे आणि ताकदीने लढावं, शे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवावेत. आम्ही एकत्र आलो होतो, सगळे कार्यकर्ते हे मनाने एकत्र आले होते. हा जो झालेला अपघात आहे हा पाहून आज सर्व कार्यकर्त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे, ते मनाने खचून गेलेले आहेत. यातून जर बाहेर यायचं असेल आणि दादांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर आता पार्थ दादांना असेल, जय दादांना असेल, बारामतीमधून आता बिनविरोध आमदार म्हणून निवडून दिलं पाहिजे आणि ती खरी त्यांच्यासाठी श्रद्धांजली असेल. त्याचबरोबरीनं जे केंद्रात ताई आणि राज्यात दादा असं समीकरण होतं तेच पुढं ठेवलं पाहिजे आणि रोहित दादांना आता कुठंतरी सगळ्यांनी मिळून आधार देण्याची गरज आहे आणि त्यांना पुढं आणण्याची गरज आहे. असं एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाला असेल, कार्यकर्त्याला असं वाटतंय. आजची आजची अशी सर्वांची भावना झालेली आहे.